वेदा आपल्या नवीन होणारा आईच पण ऐकणार तू ऐक ना बाळा वेदा।, वेदा माया एक दिवस तू वेदाची आई आणि अथर्वाची बायको नक्की होशील बायको व्हायची वेदाची आई नाही अजव्या वेदाला मारणार त्या आधी मी तुला थांबवणार मी <laughs> आजपर्यंत तुझ्याकडे काहीच बाकी दगडाची मूर्ती आहे फक्त जाब विचारल्याशिवाय दगडाला पाजर फुटत नाही आणि तुम्ही माझी देवी नाहीये ती माझा विश्वास नाहीये तिच्या तुमचा विश्वास नसला तरी ती आहे दिसत नसली तरी असणार आहे तुला जपणार आहे लवकरच झी मराठीवर